हां.
आपा.
काय, बोल की.
तुमचं काही व्हिडिओ आता चालना.
हां.
तुम्हाला एक सांगतो आयडिया.
हां.
मी काय करतो, साडी चोळी घालतो, मेकअप बिकअप लिपस्टिक बिस्टिक लावतो.
बर. हां.
मग मी असं असं चालणार, ते आपण व्हिडिओ करूया.
अरे नन्या, तुला लाज वाटली पाहिजे.
लाजायचं काय त्यात?
अरे, ह्या आपाची आबरू गावात घालवतोस काय? लाज वाटली पाहिजे तुला. दाढी मिशा तुझ्या आणि तू साडी चोळी घालून माझा व्हिडिओ चालवला. थोडी तर अक्कल पाहिजे का तुला? ह्या आपाची लाज आबरू का घालवतोस काय गावात? काय म्हणतील लोक मला?
मी काय दिसायला खान आहे होय?
अरे, गावात लोक मला काय म्हणतील?
हा?
अबं, ह्या गड्याला साडी चोळी घातली आणि मेकअप केली आणि दुपट्टा घातला आणि अरे काय आबरू राहील का, इज्जत राहील का माझी काय?
माझ्यावर कोण आहे का ते बघायला गावात? हा?
अरे, कशाचा गोरा आहे, तुम्हाला काय कळलं तुझं? कसा असला कसला गोरा आहे तो?
इथनं पांढरा आहे, इथनं पांढरा आहे, इथनं पांढरा आहे, सगळं पांढराच आहे.
अरे, पांढरा आहे पण गड्या आहेस की ह्याला काय करायचं मग? गड्या तर गडीच राहू दे, कशाला साडी चोळी घालतोय?
मग व्हिडिओ चालाय पाहिजे का नाही आपला?
अरे, व्हिडिओ चालत म्हणून काय काय लिंग परिवर्तन करतोस काय?
हा? लिंग परिवर्तन काय?
हा.
रंग गोरा गोरा पान.
हा.
कसा आहे?
हा.
नाद करायचं नाही.
आणि पुढं एवढं झालं का ना म्हणून चालतंय का?
हा.
गाणं तर नीट चांगलं म्हणायचं येत असलं तर. नाकी डोळं छान, रंग गोरा गोरा पान, कोणीतरी न्यावं मला मिरवायला.
मोर. काय?
अरे, असं गाणं तर असं म्हणायचं, कमीत कमी गाणं म्हणा येत नाही.
मला तेवढंच येत आहे, तेवढंच म्हणतो.
अरे, काय चाललाय चाल तुझा? त्याच्यापेक्षा काय करा म्हणतो सांगू का?
हा.
मी तुम्हाला एक किस्सा सांगतो, ह्याच्यावर तुमचा व्हिडिओ, आपला व्हिडिओ 100% चालेल.
हा.
मागल्या काही दिवसापूर्वी मी असंच एका शहरात कार्यक्रमाला चाललो होतो आणि त्या कार्यक्रमात जात असताना अचानक माझी एक मैत्रीण गाठ पडली.
हा.
मला म्हणली, "अय्या आप्पा, अरे किती दिवसातून गाठ पडलास."
आया आप्पा?
हा.
आया कोण आणि आप्पा कोण?
अय्या म्हणजे तिनं आश्चर्य होऊन विचारलं मला.
तीच म्हणलं, आया-
आप्पा मला, आप्पा मला म्हणत होते ना. मग आम्ही कॉलेज असताना आप्पा मला म्हणत होते.
हा.
मग मी म्हटलं, "आ, चाललोय, माझा कार्यक्रम आहे इथं, तुझं काय चाललंय? बरं आहे?" "ठीक आहे, माझं सगळं चांगलं आहे, निवांत आहे" म्हणले. लग्न झाले, दोन मुलं आहे ते.
हा.
आई माझी आई माझ्यापाशीच असते.
हा.
आणि चल आता इथं जवळच आहे. ए नको म्हटलं, माझा कार्यक्रम आहे, कार्यक्रम माझा पोस्टपोन होईल म्हटलं.
हा.
मला गेलं पाहिजे. नाही नाही नाही, एवढ्या दिवसातून भेटलाय, तुला एक घरी यावंच लागेल.
घेऊन गेले घरी.
मग आता काय करायचं? मग ठीक आहे चल म्हणलं. जवळच आहे घर म्हटल्यावर गेलो.
हा.
घरी गेलो तर आई होती.
हा. हा.
आई किचनमध्ये काम करत होती आणि मी पण तिथं घरी गेल्या. घरी गेल्यानंतर खरी गंमत तिथं आली बरं का. मग ती किचनमध्ये गेली आणि थांब म्हणले, तुझ्यासाठी खायला काय तर करते.
हा. कोणती म्हणली?
हा, मैत्रीण माझी. शालू म्हणली.
हा.
मग मी म्हटलं, नको खायला काय करू नको, माझा उपवास आहे आज.
शनिवार आहे.
हा. मग आता इथं खरी गंमत आहे, इथं कसं आहे तुम्हाला सांगतो. आता मराठी भाषा कशी आहे आणि इंग्लिश भाषा कशी आहे, कोणाचं किती सौंदर्य आहे बघा आता.
किस.
हा.
मराठी भाषेत काय आहे? खोबऱ्याचा किस असतो, रताळाचा किस असतो, गाजराचा किस असतो, कशाचा पण किस असतो.
गाजराचा किस असतो.
ही साधी गोष्ट आहे.
हा.
आणि हाच विषय जर इंग्लिशचा अर्थ धरला तर?
किस म्हणजे मुक्का.
मुक्का.
हा.
मग आता विषय काय झाला, आता ही दोघं आत होती, मी हॉलमध्ये बसलो होतो.
हा.
ती माई लेकरं आत होती. आणि ती म्हणली, आई, माझा मित्र आलाय, उपवास आहे त्यांचा, आणि आज काय करू?
हा.
मग आई म्हणली, कर ना काय तर. मग मी म्हणलं, नको, काय एवढं विचार करूस तर माझा कार्यक्रम पोस्टपोन होईल, मला जायचं आहे.
हा.
बरं थांब थांब थांब, मग आता एवढीच गडबड आहे तर थांब, किसच करते.
हा. डायरेक्ट असंच म्हणली?
आता काय किसच करते म्हटल्यावर मग म्हटली, आई, मला काय किस करायचं नाही, ये तू मला शिकव. मग आई म्हणली, अगं धगुरडी रेडी झाल्या, एवढी मोठी झाल्या, आता किस करता तुला आला पाहिजे.
तुम्ही खुश झाला असेल किस करते म्हणल्यावर.
मग मी विचारात पडलो जर, ह्या दोघींचं वार्तालाप चाललं होतं.
हा, किचनमध्ये.
मग हा, मग ती म्हणली, असं करतो शालू, अशी करतो, तू किस करायला चालू कर, काय चुकलं तर मी सांगते की पाठीमागनं.
हा. मागं मी आहे.
हा, मी सांगते तुला, तू किस करायला चालू तर कर.
हा.
ही आताची पिढी अशी आहे, ह्यांना नको म्हणलं तरी बनवायचं राहत नाही ते. आणि पुन्हा वरनं काय म्हणते ते, थांबा, तुम्हाला काय उपास आहे तर किस करते. अरे पण हे जर इंग्लिश अर्थ घेतला तर अवघड काम आहे ना.
मराठीत किस आणि किस, हा.
मराठीत अहो, ती आई मराठीत किस आहे म्हणून किस म्हणली ना.
हा.
पण आता नवीन पिढी 21व्या युगातली किस म्हणजे काय म्हणणार आहे? त्यांना रताळा किस माहितच नाही तर रताळा कशा म्हणते?
हा.
ती मुकाच म्हणणार आहे ते.
रताळं त्यांना माहीतच नाही आता.
एवढ्या दिवसातनं गाठ पडल्यावर कोण कोणाचा किस घ्यायला लागलाय आणि मुक्का घ्यायला लागलाय, त्याचा त्याचा प्रश्न. जाऊ दे, विषय कट करा.